नमस्कार, आज आपण करणार आहोत संक्रांती विशेष तिळगुळ म्हणजेच तिळाचे लाडू. सगळ्यात प्रथम आपण तीळ भाजून घेणार आहोत. हे पाव किलो वजनाचे तीळ आहेत. तीळ भाजून घ्यायचे आहेत. थोडेसे तीळ तडतडायला लागले की ते हलके होतात, म्हणजे भाजले गेले असं समजायला हरकत नाही. तसंच खोबरं मात्र गॅस बंद करून ते गरम करायचं आहे आणि थोडंसं त्याचं कुरकुरीतपणा त्याला आणायचं आहे, त्याचं मॉइश्चर घालवायचं आहे. हे शेंगदाणे अर्धी वाटी भाजून थोडेसे भरड असे मिक्सरवर करून घेतलेले आहेत आणि तीळ, खोबरं आणि शेंगदाणे असं एकत्र केलेलं आहे. एका पॅनमध्ये 1 चमचा तूप घ्यायचं, त्यामध्ये हा जितक्या प्रमाणामध्ये आपण तीळ घेतो तितक्याच प्रमाणामध्ये गूळ घेतलेला आहे. चिक्कीचा गूळ आहे, हाही पाव किलो गूळ आहे. हा गूळ पूर्णपणे वितळवून घ्यायचा आहे आणि तो तीळ टाकण्यास, लाडू करण्यास तयार झाला की नाही हे बघण्याकरता पाण्याच्या वाटीमध्ये गूळ टाकून तो असा वाजवून बघायचा आहे. तो वाजला की समजायचं हा पाक तयार झाला गुळाचा. आणि मग ह्याच्यामध्ये सगळं मिश्रण जे आपण भाजून घेतलं होतं ते ओतायचं आहे. तसंच ह्याच्यामध्ये वेलचीसुद्धा घालायची आहे, वेलचीची पावडर. आणि हे सगळं एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. याला जास्त वेळ घालवायचा नाही, गॅस बारीक ठेवायचा आणि हे एकत्र सगळं गुळामध्ये व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. आणि ह्याचे गरम असतानाच लाडू वळावे लागतात. थोडासा हाताला चटका बसतो, पण तुपाच्या साहाय्याने आपण हे लाडू हळूहळू वळू शकतो. थोडं थोडं मिश्रण एका ताटामध्ये घेऊन हे लाडू वळायचे आहेत. आणि हे लाडू प्रत्येक संक्रांतीच्या पर्वामध्ये कुठल्याही घरामध्ये कोणीही व्यक्ती घरी आल्या असता किंवा घरातल्या व्यक्तींना हा तिळगुळाचा लाडू देण्याची पद्धत आहे. आणि म्हणतात तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर असे हे लाडू आपले तयार झाले आहेत. तुम्ही हे नक्की करून बघा. आणि हे चिक्कीच्या गुळाचा वापर करून लाडू केलेत, अतिशय कुरकुरीत लागतात आणि मजा याची खूप औरच असते. धन्यवाद.